60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये, 46 रुपये, 147 रुपये, 48 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये,
अरे एकदा चल.
154 रुपये.
घे आता 1 रुपये दी.
154 झाले.
चांगले.
155 रुपये, 155 रुपये, 800. 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 132 रुपये. सचिन बोला तुला. 132 रुपये आरके. 105 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 112 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 122 रुपये, 23 रुपये, 124 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये. उचित बोला तुला. 128 रुपये, 29 रुपये. फक्त माती यायला हात घालून बघा, माती आहे, ताजे कटिंग.
चांगले.
130 रुपये पाहिजे उचित आपण तुला. 131 रुपये, 131 रुपये एपी. 95 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये. तुला माहिती 110 रुपये आहे. 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 131 रुपये. डबल बी.
अरे, हे कोणी घेतले नाही का?
114 पिशवीचे बाकी.
हे बाकी का ठेवले?
दोन जागी फोडले, दोन जागी फोडले.
अच्छा.
90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 108 रुपये, 9 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 114 रुपये, 114 रुपये बोले 114 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 116 रुपये डबल पी. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये किती? 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये.
हे मार्का काका बोला.
75.
75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 99 रुपये, 100 रुपये. बोलायचं का रे? 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये पी मार्का. काका या पुढे चला. 100 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 18 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 130 रुपये के मार्का. हे काय रे, खाली तोडा ना, असं नका तोडीत जाऊ रे.
व्होल्टेज होले जाऊ द्या.
30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये पी मार्का. अरे असं नका तोडीत जाऊ रे, शिवता नाही येत.
20 रुपयाचे मार्क.
10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये जे मार्का. चला गोळे कांदे.
नमस्कार. आजचे बाजारभाव काय आहेत? आज 6 तारीख आहे, 6 मे 2025.
काका पळाले तुम्ही.
नाही, तुम्ही आज काय अपडेट पाहिले तुम्ही आजचे?
हा, मी आजचे कांद्याचे बाजार आहेत 8 रुपयापासून तर 14 रुपयापर्यंत, 13-14 रुपये स्टॉकवाले कांदे, सुपर डबल टेबल पत्तीवाले.
आवक?
आवक असेल 50-60 गाडी.
नाही, 50-60 गाठ पिशव्या पिशव्या.
पिशवी असेल तरी 10,000च्या आसपास असेल, 10-11 हजार रुपये.
आता जुना कांदा,
अजून हे नाही झालं, काय काउंटिंग नाही झालं किती पिशव्या आहेत, सगळं ते निलाव झाल्यानंतर टॅली होईल.
जुन्या कांद्याला बाजारभाव काय? जुन्या कांद्याला जुनेच कांदे, नवीन कांदे कोणी आणले नाही,
जुनेच कांदे आहेत साहेब हे. हो, जुनेच कांदे आहेत. आता नवीन कांदे नाहीच आहेत ना, हे काढलेलेच कांदे आहेत सगळे, सगळ्यांनी स्टॉक.
सगळ्यांनी स्टॉक केले. नाही नाही नाही, जुना कांदा म्हणजे आता काढलेला विक्रीला येतोय की स्टॉक केलेला विक्रीला येतोय?
नाही नाही, स्टॉक आता स्टॉक चालू आहे मार्केटमधून, म्हणजे शेतावरून स्टॉक चालू आहे शेतकऱ्याचा. जे स्टॉकमधून जे उरलेले कांदे आहेत, म्हणजे हलके कांदे भुग्या बदले, आता तुम्ही पाहिलं असेल तर हो, सगळा नवीन कांदा मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर सगळे भुगी बदलेच येत आहेत आता मार्केटमध्ये.
सगळा हा नवीनच कांदा आहे ना, जुना कांदा संपलेलाच आहे, म्हणजे लोकांना बाजारभाव कमी.
जे स्टॉकमध्ये ठेवण्यास शक्य नाही ते कांदे मार्केटमध्ये येतात.
अच्छा, म्हणजे जे बराकीत साठवलाय तो साठवलाय.
आणि ज्याला स्टॉकची हां, आणि ज्याला स्टॉकची व्यवस्था नाही आहे तो आपला आणून टाकतोय मार्केटमध्ये.
काय बाजार वाढतील की नाही?
बाजार आता आता नाही काय सांगता येणार ना, बाहेरच्या राज्यांमध्ये खूप सारे कांदे आहेत.
आता तुम्ही ते असं एम मार्का डी मार्का जे सांगत असता ते नेमकं काय?
ते पार्टीचे कोड आहेत ते.
ते असं नाव का सांगत नाही बाबा?
हां,
सुरेश वाणी, तुकाराम काळे, संजय काळे, शिवाजी काळे.
नाही नाही, पण एवढं मोठं नाव घेण्यापेक्षा थोडंसं मुबारक नाव घेण्यापेक्षा मुबारक नाव घेण्यापेक्षा एम मार्का.
पण त्या डी मार्काचं तर ना, पण मग तो एम मार्का इथं घ्यायला असतो का?
हो, त्यांनी ऑर्डर दिलेली असते सकाळी, किंवा मग सांगितलेलं असतं मला एवढ्या गुन्हे करा तुम्ही असं.
म्हणजे त्याचं काम तुम्ही करता.
हो हो.
136 रुपये, 136 रुपये, डबल बी, 70 रुपये, 80 रुपये, एक मार्क आहे. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, किती? 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 112 रुपये, 13 रुपये, 113 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, एक मार्क आहे. 40, 45 रुपये, 50 रुपये, किती? 60, 70 रुपये, 75 रुपये.
दादा नमस्कार, कुठून आले कांदे विक्री करायला?
नमस्कार. गेले पाटोळीवरून.
बेल्हे पाडळी. किती कांदे आणलेत?
40 एक बुगी आणली.
40 पिशवी भोगी आणली. काय सध्या बाजारभाव काय आहेत?
कमीच आता 130 40 असं आतूनच यायचं.
आतूनच आहे.
सरासरी 60-70.
चांगल्या कांद्याला 13-14 रुपये बाजारभाव आहे.
हां, कुठं मोडं.
सध्या काय स्टॉक करून ठेवला नाही का कांदा?
हा, स्टॉकही केलं, पण आता काय होईल तो आता अशा भावात परवडत नाही, त्याच्यामुळे स्टॉक करायची बारी आली.
अच्छा, बाजारभाव कमी असल्यामुळे स्टॉक केलाय.
हां हां,
बरं, काय मार्केट कमिटीच्या कारभाराबद्दल काय बरोबर सूचना काही?
ते काय माहीत नाही आता आम्हाला काय एवढं माहिती हो.
अहो, इथे आपल्याला जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, का काय अपेक्षा तर असते ना.
तसं काही नाही. नाही, मग असते, पण आता त्यांनी ठेवली पाहिजे तसं ना.
तुमची काय मागणी, काय अपेक्षा आहे?
मागणी काय आता दुसरी काय मागणी, पाणी लावून व्यवस्थित असावी इथे आहे.
इथं पाण्याची व्यवस्था आहे,
आहे की नाही?
जरा स्वस्तात जेवण मिळलं पाहिजे.
हा, आता काय ते भेटत आहे स्वस्त कुठं हो?
मागणी तर केली पाहिजे ना.
आता केली पाहिजे, पण कोण कराय मोकळं?
तुमची मागणी नाही का?
आम्ही काय एखाद्या दिवस गडीभर आलं का चाललो निघून.
अहो हो, पण बाबा मार्केट कमिटीनं इथं अल्पदरात जेवणाची व्यवस्था करावी अशी मागणी करणं काय गुन्हा आहे का?
नाही, गुन्हा नाही तसं नाही, बरोबर आहे.
काय तुमचं नाव?
बाळू बाजीराव थोरात.
दादा तुम्ही एकदम गप्प,
हा ते.
काय कांद्याला बाजारभाव नाही तर टेन्शनमध्ये आहे का?
इथं कांदे हे बघ, गोटे हे बघ.
हा, टेन्शन आलं काय?
अच्छा, गोटे काय म्हणजे काय गोटे फेकून मारायचे काय?
गारी गारी.
हाणायजोगच झालं ते काय.
कशामुळे? बाजार नसल्यामुळं
बाजार नाही ना, मार्केट नाही, काय नाही, परवडत नाही ते कांदे, परवडत नाही.
परवडत नाही.
परवडत नाही म्हणून टेन्शनमध्ये आहे का?
खर्च पर खर्च लय जबरदस्त.
खर्च लई
हो, खर्च खूप आहे, बरोबर आहे.
लय खर्च.
ओव्हर खर्च, खत, औषधं, मजुरी, ओव्हर खर्च.
हा ना.
ते काय राहत नाही, एक रुपया शिल्लक नाही राहणार.
त्या बाजारात परवडत नाही पण.
तुम्ही किती पिशवी आणल्यात?
हे काय 50 पिशवी.
50 पिशवी. दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार साहेब, नमस्कार. आम्ही पाडळी आळेचे, तालुका पारनेर.
पाडळी आळे. किती कांदे आणले?
कांदे नाही आणले.
बाजारभाव पाहायला आले?
हो.
आज काय बाजारभाव मग?
काही अजून नक्की नाही सांगतो. जास्तीत जास्त 150पर्यंत बोल.
15-14 रुपयापर्यंतचे लिलाव झाले.
हो.
काय अपेक्षा आहे हो?
अपेक्षा काय आता,
कमीत कमी जास्तीत जास्त
ते कमीत कमी 200-250 तरी पाहिजे.
म्हणजे 20-25 रुपये बाजारभाव पाहिजे.
हो.
तुमचे कांदे किती आहेत?
आमचे 700 पिशवी समान आहे.
मार्केट कमिटीत दर वेळेला येत असता का?
नाही, आधीमध्ये.
काय इथला कारभाराबद्दल काय सूचना?
काय नाही,
व्यापाऱ्यांकडनं काय त्रास होतो का?
नाही नाही सगळं सहकार्य
स्टाफकडनं सहकार्य मिळतं का नाही मिळतं? चांगलं सहकार्य मिळतं. इथे जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे स्वस्तात,
झाली तर पाहिजे. मार्केट कमिटीने ठराव घेऊन केलं पाहिजे.
व्यवस्था केली पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.